नमस्कार मैत्रिणींनो, आज मी लोकरीपासून हे वेगवेगळ्या वस्तू बनवल्या आहेत. त्यामध्ये मी हे केलं आहे ताटावरचं रुमाल आणि तसेच हे मी देवासाठी छोटेसे आसन, देव ठेवण्यासाठी किंवा दिवा ठेवण्यासाठीही आपण याचा वापर करू शकतो. मी याची डिझाईन तुम्हाला दाखवते. पहा किती सुंदर वाटते याची डिझाईन. हे मी छोटंसं, मला ऑर्डर होती म्हणून मी हे तीन पीस बनवले होते. त्यासोबतच हे ताटावरचं जे रुमाल आहे ते एकूण तेरा इंचचं रुमाल आहे. याच्या जर डिझाईन्स तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. मी याची पूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच शेअर करेन. तुम्ही बघू शकता यामध्ये मी मोत्यांचा वापर केलेला आहे. मोती आणि लोकर वापरून मी ही डिझाईन बनवलेली आहे. डिझाईन फार सुंदर दिसते आणि बनवायलाही एकदम सोपी आहे. त्यासोबतच मी आणखीन काही वस्तू केल्या आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवते. मी हे मला देवासाठीच याचीसुद्धा ऑर्डर होती. मी हे फुलांचं आसन केलेलं आहे. म्हणजे मी या फुलांच्या पाकळ्या तयार केलेल्या आहेत आणि हे फुलाचं आसन बनवलेलं आहे. हे मी दोन कलरमध्ये केलं होतं, ते मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता हे पण खूप सुंदर दिसतं आणि हे सुद्धा करायला एकदम सोपं आहे. त्याचबरोबर मी दिवा स्टँड देखील बनवलेला आहे. हे दिवा स्टँड साईडून रांगोळी काढल्यासारखं वाटतं आणि खूप आपण त्याच्यामध्ये मेणबत्ती किंवा दिवा स्टँड म्हणून याचा वापर करू शकतो. याच्या सेंटरला मी दिव्याचा शेप दिलेला आहे. हे सुद्धा मी दोन कलरमध्ये केले होते. ॲक्च्युली त्यांना रेड आणि येलो कलरमध्ये हे हवं होतं, हळदी कुंकू कलरमध्ये हवं होतं, म्हणून मी ह्या दोन कलरमध्ये हे दिवा स्टँड बनवले. हे समोरून बघायला खूप छान आणि करायला अगदी सोपं आहे. तुम्हाला जर याच्या डिझाईन्स आवडत असतील तर नक्की मला कमेंट्स करा. आता मी तुम्हाला दाखवते हे जे मी रुमाल केला आहे ते तुमच्याकडे जर फ्लॉवर पॉट असेल तर तुम्ही त्याचा फ्लॉवर बकेट म्हणून सुद्धा यूज करू शकता. हे कसं करायचं हे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. पहा किती छान, अगदी सोपं. पहा किती सुंदर हे फ्लॉवर बकेट वाटतो. म्हणजेच याचा वापर आपण ताटावरचं रुमाल किंवा फ्लॉवर बकेट म्हणून सुद्धा करू शकतो. धन्यवाद.